मित्रांनो, आपलं स्वागत आहे M P S C vision तीस या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहे महाराष्ट्र शासन नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग, संचालक नगररचना, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय, मध्यवर्ती कार्यालय. महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागांतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने दिनांक पंचवीस, सव्वीस व सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणारी रचना सहाय्यक पदाची परीक्षा काही अपरिहार्य कारणास्तव पुढे ढकलण्यात आली व त्या अनुषंगाने परीक्षेचे नवीन वेळापत्रक यथावकाश नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, असे प्रसिद्धीपत्रक दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केले गे होते. आता या परीक्षेसंदर्भात पुढीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. महाराष्ट्रातील T C S I D झेडच्या अधिकृत परीक्षा केंद्रांवर होणाऱ्या रचना सहाय्यक पदासाठी ऑनलाईन परीक्षेचे दिनांक पुढीलप्रमाणे राहतील. ऑनलाईन परीक्षेबाबतचा सविस्तर तपशील उमेदवारांच्या नोंदणीकृत ईमेल, मोबाईल क्रमांकावर वेळोवेळी पाठवण्यात येईल व विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल.